पुलाची उंची वाढवण्यासाठी प्रहार कार्यकर्त्यांचं वाहत्या पाण्यात बसून आंदोलन. चातारी ते उंचवडत या पुलाची उंची फार कमी असल्याने पावसाळ्यात नेहमी या पुलावरून पाणी जात असल्याने या मार्गावरील उंचवडत, देवसरी, दिघडी, कारखेड या गावांचा संपर्क नेहमीच तुटतो. पुलावरून पाणी वाहत असल्याने या रस्त्यांवर असणाऱ्या शेतीसाठी शेतकऱ्यांना जाणे येणे हे अवघड होते. गुरांना चारा पाणी करण्यासाठी अडचणींचा सामना करावा लागतो. तसेच परिसरातील विद्यार्थ्यांना शाळेत जाणे, या भागातील नागरिकांना उमरखेड सारख्या तालुक्यात येण्यासाठी या पुलावरील पाणी कमी होण्याची वाट पाहावी लागते. तरी बांधकाम विभागाने या पुलाची उंची वाढवून देण्यासाठी नेहमीच प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून प्रशासनाला अनेक वेळा निवेदन देत मागणी सुद्धा केली, परंतु प्रशासनाला अद्यापही जाग न आल्याने पुलावरून वाहत्या पाण्यात बसून प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांनी प्रशासनाचा निषेध करत तात्काळ सदर पुलाची उंची वाढवण्याची मागणी केली आहे. मराठी नाईन न्यूजसाठी सचिन उबाळे, उमरखेड.
माझे नाव आरुषी कदम. सातारी ते उंचवडत रोड खूप अ, खराब झालेला आहे. पुलाची उंची खूप कमी आहे, तर अ, पूल थोडा वाढवून द्यावा. माझे
माझे नाव दिशा गजानन कदम आहे. मी उंचवडचे आहे आणि मी हरदडे शाळेत शिकते आहे. आमची आमच्या उंचवडत अ, जवळच्या अ, पुलामध्ये खूप पाणी साचलेलं आहे. पुलं थोडे मोठे करून देशाल का साहेब आम्हाला?
आज दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, आज भारताला स्वातंत्र्य मिळून एकोणऐंशी वर्ष झाले, पण आजही शेतकरी स्वातंत्र्य शेतकऱ्याला मिळाले आहे का, अशी आमची भावना आहे की आज मी ज मी प्रत्येक वेळेला साहेब ज्या रस्त्या संदर्भामध्ये बोलत असतो, लिहित असतो, फेसबुकद्वारे असो, ट्विटरद्वारे असो किंवा इंस्टाग्रामद्वारे असो, तो रस्ता म्हणजे हा सातारी ते उंचवडत जाणारा रस्ता. साहेब, मी गेल्या पंधरा वर्षापासून नजरधने साहेब, ससाने साहेब यांच्याकडे प्रत्येक बारला विचारपूस केला असता त्यांनी आम्हाला खोट्या आश्वासनाची चॉकलेट देत आलेत. आणि आज किसनरावजी वानखेडे साहेब भारतीय जनता पार्टीचे हेही तिसरे आमदार आहेत. या आमदाराला सुद्धा मी या रस्त्या संदर्भामध्ये, या पुला संदर्भात बोललो असता त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की आम्ही रस्ता लवकर करू, पण अद्यापही आम्हाला या रस्त्याची कुठल्याही आम्हाला त्यांनी पाठपुरावा केलेला दिसत नाही आहे. आणि आम्हाला ज्यावेळेस सांगी रस्त्याबद्दल सांगण्यात आलं की आम्ही हे पूल रस्ता तरी थोडा दिवस लागेल पण हे पुलं उंच करून देऊ, आम्हाला आज पंधरा वर्षापासून हे खोटी चॉकलेट किती दिवस खाऊ घालणार आहात? मुख्यमंत्री साहेबांनी सातबारा कोरा कोरा असं आश्वासन त्याने पण खोटे चॉकलेट दिली शेतकऱ्याला. आणि आजचे आमचे आमदार किसनरावजी वानखेडे साहेब, तुमच्याकडून आम्हाला फारशी अपेक्षा नाही, तर आम्हाला एकच अपेक्षा आहे की या रस्त्याने आज शाळेला जाणारे विद्यार्थी उंचवडून येणारे कमीत कमी तीस विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्याला या पावसातून ये जा करण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागत आहे. साहेब, आम्हाला तुम्हाला दुसरं काही मागायचं नाही, आमच्या शेतकऱ्याला तुम्हाला जेवाय मागायचं नाही किंवा तुम्हाला पैसा मागायचा नाही. आमचं एकच म्हणणं आहे, आज उंचवडत सारख्या आज तीस विद्यार्थी या शाळेमध्ये सायकलने जात असतात. साहेब, तुम्ही एसीच्या गाडीमध्ये बसता, साहेब तुम्ही एसीच्या ऑफिसमध्ये बसत आहात, पण साहेब या रस्त्याने जाता जी परिस्थिती निर्माण होते त्या परिस्थितीला पाहण्यासाठी तुम्ही इथे यायला पाहिजे होतं. साहेब, आज विद्यार्थी आज पंधरा ऑगस्टला उंचवडून ते सातारी येण्यासाठी आले होते, त्यांना पाण्यातून कमरे एवढ्या पाण्यातून त्यांना बाहेर काढावं लागलं आम्हाला आणि त्यांना शाळेमध्ये पोहोचावं लागलं. साहेब, हे कुठपर्यंत थांबणार आहे, हे कुठपर्यंत चालणार आहे? साहेब, अशाने शेतकरी मरणाच्या दारामध्ये तुम्ही आत्महत्या करण्यासाठी शेतकऱ्याला पहिलंच प्रवृत्त केलं आणि यामध्ये एक नवीन प्र-, प्रकरण तुम्ही उचलून धरलं, ते म्हणजे सहस्त्रकुंड. सहस्त्रकुंड विद्युत प्रकल्प उचलण्याचा काय घेणं नव्हतं. साहेब, आज उमरखेड तालुक्याच्या ठिकाणचे असे अनेक गावं आहेत की ज्या गावामध्ये तुम्ही कुठलंही कुठलेही प्रशासन असो किंवा कुठलाही तुमचा कार्यकर्ता इथं बोलायला तयार नाही. आज या रस्त्याची बिकट अवस्था पाहतात की साहेब, शेतकरी आत्महत्या करणार नाही का? शेतकऱ्याच्या पिकाला हमी भाव नाही. आज या पूर पूर पूरस्थितीमुळे आज अनेक जणांच्या शेतीमध्ये पाणी गेले आहे, याचा कोण जबाबदार राहणार साहेब? आम्हाला फक्त एवढीच आमची कळकळीची विनंती आहे, आम्हाला या रस-, या शेताला जाण्यासाठी जे आम्हाला गुरावासराला चारा पाणी करण्यासाठी जे त्रास होत आहे ते त्रास कमी करून आम्हाला या रस्त्याची दुरुस्ती करून देणे किंवा दुरु-, आम्हाला रस्ता हा बनवून देऊन या पुलाची उंची वाढवून देणे. साहेब, आमचं एवढंच म्हणणं आहे. प्रहार जनशक्ती पक्ष तालुका संघटक आशिष हमन, राहणार सातारी.
नमस्कार किसान साहेब, मी उंचवडचा लक्ष्मण कदम बोलत आहे. हे आमच्या मुली वीस ते पंचवीस मुली सातारला शिका आहेत, यायला अतिशय त्रास होता. या वळावर साधारण जरी पाणी आलं तरी पाणी येऊ शकते, असा आम्हाला त्रास व्हायला. तर मुली आमच्या अशा की आमचं काहीतरी दुर्दैव म्हणा या उंचवडत गावाचं, याच्यासाठी आम्ही की अशा होल्दिक हाव की आमच्या मुली घरी साधारण जरी पाणी आलं तरी घरी राहिल्या, आम्हाला कमरेतल्या पाण्यातून परत नेऊन सोडला गेल्या. हे आमची एकच म्हणणं आहे की बा हे पूल आम्हाला तुम्ही साधारण तरी उचलून द्या. रस्ता जरी करता कर्तव्य हे नाही गेलं तुमचं, एवढं तरी आमचं कर्तव्य करा, एवढा पूल उचलून द्यायची आमची विनंती आहे तुम्हाला.
खराब आहे. या पुलापासून भरपूर खड्डे झालेले आहेत.
थोडं पाणी पडलं तरी सांग ना.
थोडं जरी पाणी पडलं तर सगळ्या गाड्या, मोटरसायकल सुद्धा स्लिप मारायलेल्या आहेत.
पुलावर
तर पुलावर पाणी आहे, खड्डे खड्डे भरून व्यवस्थित करून द्या, जरा रोडचं काम करून द्या.
पुलाची हाईट
पुलाची हाईट पुलाच्या वर पाणी आलेलं आहे, हाईट खूप कमी आहे.